महाराष्ट्रातील अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की काय ही डोकेदुखी लावली, दर महिन्याला वेतनाचा निधी मिळवण्याकरता मंत्रालयातून प्रयत्न करावा लागतो, त्यासाठी आपण आत्मचिंतन करावं असं देखील मी बोललो होतो. आपण कदाचित आत्मचिंतन केलं असेल. मे महिन्याचा निधी सोडण्याकरता वित्त विभागातून नसती शिक्षण विभागात पोहोचवून शिक्षण विभागाचा शासन आदेश प्रत्यक्ष बसून तयार करून घेण्याचं काम आज मंत्रालयात केलं. साधारणतः उद्या 28 तारखेला सकाळी आयुक्त कार्यालय पुणे इथे हा शासन आदेश पोहोचेल आणि उद्याच्या उद्या सगळ्या लेखाशीर्षाचा निधी हा पे युनिटपर्यंत कसा पोहोचेल याचा प्रयत्न मी करतोय. म्हणजे 28ला रात्रीपर्यंत किंवा 29ला सकाळपर्यंत जरी पे युनिटला निधी पोहोचला तरी BDS काढून बिलं टाकून आपले पगार साधारणतः 1-2 तारखेला व्हायला हरकत नाही अशी आता परिस्थिती आहे. आता किती निधी सोडला? 3261 जे अंशतः प्राथमिकचं लेखाशीर्ष आहे 33 कोटी 19 लाख 26 हजार. 3379 जे माध्यमिकचं आहे 22 कोटी 53 लक्ष 30 हजार. 3361 55 कोटी 22 लक्ष 71 हजार 160. 576 2 कोटी 18 लक्ष 59 हजार 390. 558 42 कोटी 76 लक्ष 54 हजार 290. 0511 जे ज्युनियर कॉलेजचं अंशतः अनुदानितचं लेखाशीर्ष आहे त्याला 35 कोटी 21 लक्ष 9 हजार 940. 478 326 कोटी 75 लाख 57 हजार 160. आणि जे 469 सैनिकी शाळा 9 कोटी 34 हजार 560. आणि जे सगळ्यात मोठं लेखाशीर्ष आहे 442 1846 कोटी 86 लक्ष 71 हजार 130 एवढे रुपये आज मंत्रालय स्तरावरून सोडले.
आता याच्यात 1901, 1948 आणि H973 या आदिवासीच्या लेखाशीर्षाची फाईल ही आदिवासी विभागाला पाठवली. याचाही शासन आदेश जास्तीत जास्त 28 किंवा 29 तारखेपर्यंत काढतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.